नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि सध्या मी येऊन पोहोचलो आहे अगदी सुंदर अशा वाड्यामध्ये. खरं तर मी विठ्ठल रखमाईंच्या मंदिरामध्ये, भगवान विठ्ठलांच्या मंदिरामध्ये येऊन पोहोचलो आहे. मी आहे विदर्भातील Amravati जिल्ह्यातील Amravati तालुक्यातील Naya Akola येथे आणि आपण अगदी ऐतिहासिक असा भोरेंच्या वाड्यातील विठोबा रखमाईंचं दर्शन घेऊया. अगदी ऐतिहासिक वाडा आहे आणि हे मंदिरसुद्धा ऐतिहासिक आहे. तर आपण या वाड्याबद्दलची माहिती जाणून घेऊया, देवस्थान पाहूया, विठोबा रखमाईंचं दर्शन घेऊयात. हे सगळं होईल. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Naya Akola येथील श्री विठ्ठल मंदिर चौकामध्ये आपण आहोत आणि इकडे आहे भगवान विठ्ठलांचं अगदी सुंदर आणि ऐतिहासिक मंदिर. खरं तर हे मंदिर वाड्यामध्ये आहे. हा भोरेंचा वाडा आहे आणि अगदी ऐतिहासिक आहे. बघा, म्हणजे तुम्हाला दिसेल जसं शनिवार वाड्याचं गेट आहे तसंच आहे ना वरनं. खूप सुंदर असं हे प्रवेशद्वार आहे, त्याला छान अशी रंगरंगोटी केली आहे, लाकडी असं हे प्रवेशद्वार अगदी भलं मोठं. यात आहे श्री विठ्ठल रखुमाई मंदिर. हे बघा किती सुंदर. वाड्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून तुम्ही जेव्हा आत येता अगदी असं लाकडी अगदी सुंदर असं बांधकाम आहे. आणि हा वाडा ज्यांचा आहे ते भोरे सर आहेत. नमस्कार, आपण आत जाऊयात. हे सगळे गावकरी आहेत इथले. नमस्कार, चला जाऊया आत आणि भगवान विठ्ठल रखुमाईंचे दर्शन घेऊया. हा खूप मोठा असा वाडा आहे आणि त्याचा परिसर आहे सगळा. देवस्थानाचं द्वार वर सुद्धा श्री गणपती आहेत आणि आत जाऊन दर्शन घेऊयात. हे बघा, अरे वा, खूपच सुंदर देवस्थानाचा कळस आज जाऊयात आणि श्री विठ्ठल रखुमाईंचं दर्शन घेऊया. सुंदर असे संतांचे फोटो आहेत, नमस्कार करा. आणि इकडे श्री विठ्ठल रखुमाई यांच्या अगदी सुंदर अशा गंडकी पाषाणातील प्रतिमा आहेत. आणि एक सुंदरसं असं खूप सुंदरसं छत्र केलं आहे, तेही अगदी सुंदर असं लाकडी. मला ना हे देवस्थान पाहताना पुसला येथील देवस्थानही आठवतं. पुसल्यामध्ये सुद्धा अगदी सुंदर अशाच पद्धतीचं देवस्थान आहे. आणि बघा किती सुंदर अशी शृंगार पूजा झाली आहे विठ्ठलांची, रखुमाई मातेची. आणि रखुमाई माता तर आपल्या विदर्भातल्याच आहे, Vidarbha कन्या आहेत त्या कौंडण्यपूरच्या. वंदन करा, नमस्कार करा. इथेही नमस्कार करूयात आणि आपण बाहेर जाऊया. बघा इथे पण गरुड देव आहेत. चला. आणि हा वाड्याचा, हा देवस्थानाचा परिसर खरं तर इकडे समाधी हे लहानुजी महाराज ना, ओके. आणि इथे समाधी आहेत, आपण त्याबद्दल सांगू, थोडी माहिती जाणून घेऊया. प्रवीण उत्तमराव बोरे यांचाच हा वाडा आहे. सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
आणि सर मला ह्या इथे ज्या समाधी स्थानं आहेत, दोन समाधी स्थानं, याबद्दल सांगा ना.
हे ज्या समाध्या आहे ह्या पुजाऱ्यांच्या समाध्या आहे.
अच्छा.
आणि जसं आपण ते पीठ म्हणतो, चार पीठ जे आहे आपले शंकराचार्याचे, त्या पद्धतीनं यांनी ब्रह्मचारी राहून इथं पूजा केलेली आहे.
हम्म हम्म हां. अच्छा.
आणि त्यांनी 60-70 वर्षाचे
हम्म
झाल्यानंतर त्यांनी इथं अग्निकाष्ठ घेतलेले आहे आणि तो वारसा दुसऱ्याला दिला.
हम्म
त्या वारशानंतर दुसऱ्या समाधी घेतलेली आहे.
हम्म
आणि हे असं हे गिरीपुरु म्हणजे त्यांचं.
वंश परंपरागत म्हणजे त्यांचं. हम्म
आणि त्यानंतर आता जे आता ते बंद झालेलं आहे.
हम्म हम्म
आता फक्त पूजा होते आणि दररोज दोन्ही टाईमला हरिपाठ, आरती वगैरे होत राहते.
हम्म म्हणजे पुराण काळातले जे इथले जे पुजारी होते त्यांच्या ह्या म्हणजे समाधी आहेत.
समाधी
यांचे काही नावं तुम्हाला?
नावं वगैरे काहीच नाही, यांचा इतिहास नाही.
हा, ह्या फार प्राचीनच आहे खरं तर.
हा वाडाच 300 वर्षापूर्वीचा आहे.
येस, मी विचारणारच होतो, मला या वाड्याबद्दल सांगा. खूप सुंदर वाडा आहे. म्हणजे आता आम्ही सोपीनाथ महाराजांच्या मंदिराकडे जात होतो, तो you cannot ignore दिस वाडा, एवढा तो सुंदर दिसतो, म्हणून म्हटलं आपण इथे यावं. सांगा ना या वाड्याबद्दल तुमच्या.
तर या वाड्यात 300 वर्ष पूर्ण झालेलं आहे.
अच्छा.
आणि ज्या मूर्त्या ज्या बसवलेल्या आहे, हे जे तुकाराम महाराजचे जे शिष्य होते निळोबा महाराज, त्यांच्या हाताने इथं प्रतिस्थापना झालेली आहे मंदिराची.
हम्म. हा, संत निळोबा. अरे वा.
आणि हे वैयक्तिक मंदिर आहे, इथं ट्रस्ट वगैरे काहीच नाही, खाजगी मंदिर आहे.
खाजगी मंदिर. राईट.
आणि वारसानुसार माझ्याकडे आलेला आहे.
हं.
मी ते त्या परंपरेनुसार चालवत आहोत.
अगदी. म्हणजे या गावातले जे मुख्य परिवारांपैकी तुमचं परिवार असावं ते वाड्यावरनंच समजतं.
हो.
सांगा ना परिवाराबद्दल तुमच्या I think पूर्वजांचेही फोटो आहेत ना इथे?
पूर्वजांचे फोटो म्हणजे माझ्या वडिलांचे फोटो आहे, पूर्वजांचे फोटो आहेच नाही अस्तित्वात आज.
हां. अच्छा. Okay okay.
हां, तर वाड्याबद्दल माहिती एवढीच आहे की 300 वर्षापूर्वीचा वाडा आल्या आणि
हं. आता अशा प्रकारचं तर पाहायला खूपच दुर्मिळ आहे.
नाही आता म्हणजे ते काय झालेलं आहे का, आता आपण टिकून नाही ठेवलेलं आहे ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे.
टिकवून, बरोबर. हां, ॲक्च्युली.
हां, कारण आज शहरीकरणाकडे जास्त ओढ झालेला आहे लोकांचा, त्यामुळं खेळ विभागात हा विषय राहिलेलाच नाही.
हं. हं.
शहराकडे निघून गेले का त्या वाड्यावर दुर्लक्ष करणे आणि काय काय घेणं देणं आहे आपल्याला गावासोबत, या प्रवृत्तीनं आज लोकं वागत आहे.
येस. हं.
त्याच्यामुळं हे वाडे नेस्तनाबूत होत चालले आणि त्याच्यात मी हे जपणूक केलेली आहे.
हं. बरोबर. नाही, खूप सुंदर ठेवलं तुम्ही. म्हणजे आताही आलात रंगरंगोटी आणि अगदी व्यवस्थित.
रंगोटी आता सध्या चालू आहे. इथं रथसप्तमीचा कार्यक्रम असतो 5 दिवसाचा.
बरोबर. अच्छा.
हां, 5 दिवसाच्या कार्यक्रमात इथं कीर्तन भजन वगैरे चालते.
हं.
गावात दहीहंडी फुटते रथसप्तमीच्या दिवशी आणि गावभोजन होते.
हं, हं. अच्छा.
तर त्याच्यामुळे सध्याच्या परिस्थितीत रंगोटी चालूच आहे.
हे पूर्वजांचं म्हणजे वडिलांचं का तुमचे फोटो? हे आई?
हे आईचा फोटो आहे.
अच्छा अच्छा, इथे बघा फोटो आहेत आणि इथे आहे स्वर्गीय श्रीमती प्रमीलाबाई उर्फ माई उत्तमराव भोरे, नया अकोला. निर्वाण आहे 17/12/1999. इथे आहेत काही भास्करराव उर्फ उत्तमरावजी भोरे, नया अकोला.
तुम्ही ना बाबा
नाही, हे 30व्या वर्षीच वारले.
हां.
वयाच्या 30व्या वर्षी.
ओके.
हा,
वयाच्या 30व्या वर्षी वारले.
30व्या वर्षीच वारले.
ओ अच्छा, पण खूपच यंग होते ते.
हा हा या चांगले चांगले कबड्डी प्लेअर होते चांगले नामांकित.
हा फोटोही तसाच आहे खरं तर. हां, ओके, राईट.
हं.
हे अच्छा, हां, तुम्ही भोरे फॅमिलीमधूनच अच्छा अच्छा, ओके.
हा, बरोबर.
आणि इथे तर हां मला माहिती आहे.
हे काका,
अच्छा, हे काका का काय भानुदास जयराम मोरे.
हे काका
ओके. आणि आपण यांना तर गुलाबराव महाराजांना माहीत पाहिलं असेलच.
गुलाबराव महाराज.
गुलाबराव महाराजांचे मी बरेच व्हिडिओ केला आहे खरं तर, त्यांचे जन्मस्थानापासूनचं सगळंच. आणि हा असा वाडा आहे, तिथे एक फोटो आहे ना?
तो दप्तरी फोटो आहे, तो काही विशेष नाही आहे.
ओके ओके. वेगवेगळे सगळे असे सुंदर असे फोटो आहेत. आणि मी हा वाडा सगळा यांच्यामुळेच पाहू शकलो. इथले गावकरी आहेत आणि खरं मी बाहेरूनच निघून जाणार होतो, मला वाटलं खाजगी आहे, पण thank you very much, तुम्ही या वाड्यात येऊ दिला आणि हा पाहू दिला आणि हे सगळं माहिती पडलं. खूप धन्यवाद, thank you very much. So प्रवेशद्वाराच्या वर, म्हणजे या प्रवेशद्वारावर फुलं आहेत, तिकडे आम्ही जातो आहोत.
ही बैठकीची खोली का? <laughs> ओके, हे बघा, हे अशा पद्धतीचे आणि हे सगळं वुडनचं आहे. म्हणजे आत्ता ना लोक असं ते वर ते लावून घेतात काय काय, पण it is original आणि लुक ब्युटिफुल, खूप सुंदर. आम्ही जातो आहोत वरच्या भागामधलं पाहण्यासाठी. हे सरांनी एक छोटीशी रूम दाखवली आहे बघा, अशा पद्धतीची आहे. हे जिना, जुन्या काळातला जिना. वाव, हो, किती सुंदर ना. म्हणजे हे अंदर अंदर तुम्ही चौकही पाहू शकता, चौकाची भाग. आणि या भागात ना हे तर खूपच सुंदर आहे, कौल आहे अजूनही याच्यावर. आणि हे बाहेरचा परिसर.
शंकराचं मंदिर.
हां, इथे महादेवांचं मंदिर आहे एक, जाताना तेही तुम्हाला दाखवेल. आणि असं खरं तर याच्यात सगळ्यात मोठा हात हा वाडा चांगला ठेवण्यात तुमचेच आहेत, तुमच्या परिवारांचं खरं तर. आणि या भागामध्ये गुरांसाठी जागा आहे. हे बघा, हे खूप असं तसंच आहे सर, म्हणजे यांच्या परिवाराने जतन करून ठेवलेलं, यात खूप असं जास्त काही बदल नाही आहे. You get a old charm की हे पूर्वी कसं असायचं, म्हणजे आता 300 वर्ष आधी कसं असेल तर तशा पद्धतीचंच त्यांनी ठेवलं आहे. हां, हे मला मी काय म्हणणार होतो की ते मंदिरांच्या वर नगारखाने असतात ना, तसंच आहे. वर अगदी सुंदर असं तिथे वर खोल्या आहेत ना, आणि अगदी सुंदर असं बाहेर नाही खूप सुंदर हा वाडा दिसतो. हे सगळे इथले गावकरी आणि भोरे फॅमिली. आणि आपण भोरेंचा वाडा पाहिला, त्यातलं विठोबा रखमाईंचं मंदिर पाहिलं. त्या मंदिर म्हणजे मंदिराच्या समोर, वाड्याच्या समोर इकडे सार्वजनिक शिवमंदिर संस्थान Naya Akola शिवमंदिर आहे ऐतिहासिक असं. त्रिशूल सुंदर असे नंदीदेव आहेत आणि इकडे आहेत भगवान महादेव. हे बघा. नमस्कार नमस्कार करा. अगदी सुंदर असं शिवलिंग आहे भगवान महादेवांना. आपण नया अकोलामध्ये आहोत आणि हे अगदी सुंदर असं शिवमंदिर आहे. इकडे श्री गणपती आहेत, नमस्कार करा. आणि माता पार्वती, गजानन महाराजांचा फोटो आहे.
पुन्हा एकदा वंदन करा आणि आता आपण निघूया, कारण मला आता जायचं आहे इथनं Amravati आणि मग पुढे शेगाव आणि मग त्याच्याही पुढे खामगाव. अच्छा, लाईटिंग वगैरे लावली आहे सुंदर अशी, छान. तर आपण अगदी ऐतिहासिक असं विठोबा रखमाईंचं मंदिर पाहिलं, थोडी माहिती जाणून घेतली, वाडा कसा आहे भोरेंचा तो सुद्धा पाहिला. मी खरं तर असे वाडे फार कमी पाहिले, म्हणजे आता शहरामध्ये तर अगदीच नामशेषच आहेत, जे आहेत त्याच इमारती लोक नष्ट करून तिथे मोठमोठे काय म्हणतो मजल्यांच्या इमारती बांधतात. तर आता वाडे तर फार दुर्मिळ झाले आणि Vidarbha त जर म्हणायला गेलं तर तिथेही आपल्याला कमी दिसतात, पण जे आहेत ते अगदी सुंदर आहेत. तर मला खात्री आहे की माझं हे विठोबा रखमाईंचं दर्शन तुम्हाला नक्की आवडलं असणार. आपण भोरेंचा वाडा पाहिला, अगदी सुंदर असा नया अकोलामधला, तोही खूप सुंदर आहे. तुम्हाला वेळ मिळाल्यास या सगळ्या जागा नक्की बघा. Naya Akola अगदी ऐतिहासिक भूमी आहे. इथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिसुद्धा आहेत, त्याचबरोबर सोपीनाथांचं ऐतिहासिक मंदिर आहे आणि इथे विठोबा रखमाईंचं सुद्धा एक सुंदर आणि ऐतिहासिक मंदिर आहे. ह्या सगळ्या जागा पाहण्यासाठी तुम्ही नया अकोलामध्ये नक्की या. आपण भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. कर्मयोगी सद्गुरू श्री समर्थ मारुती महाराज यांचं मंदिर आहे. हे बघा. मारुती महाराजांना वंदन करा. नया अकोलामध्ये आपण आहोत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचाही एक फोटो आहे आतमध्ये सुंदर असा, त्यांनाही नमस्कार करा. आणि याच्या समोरच अगदी सुंदर असा ऐतिहासिक असा वाडा, आता तो खरं नामशेष झाला आहे पण तो आजही पाहायला मिळतोय बघा. हा तिडकेंचा वाडा आहे. म्हणजे या गावामध्ये नया अकोलामध्ये अनेक ऐतिहासिक वाडे आहेत, त्यापैकी हा सुद्धा एक आहे. त्याला इथे प्रवेशद्वार आहे. आता खरं पडझड झाली आहे, पण तिकडनं म्हणजे मला डोळ्यांनी फार सुंदर दिसतो तो आणि त्या भागात नाही पाहू शकतो, पण आता तो सध्या बंद आहे. आणि इथे अगदी सुंदर असा वाडा, हवेली, मदन हवेली म्हणून ओळखलं जातं या भागातही तुम्ही बघा. म्हणजे खरं तर हा संपूर्ण भाग चांदूर बाजारचा म्हणा किंवा इकडनं मग तुम्ही सातपुड्याच्याच सानिध्यात आहात असा हा प्रदेश आहे. आणि हा वाडा तुम्हाला नाही वाटत असं अगदी सुंदर पिक्चरांमध्ये ज्या हवेल्या दाखवतात अगदी त्याच है ना, है ना सर, बरोबर? मी सरांसोबत आहे, खरं सरच मला इथं घेऊन आले. सर इथे काय काय होतं नेमकं या?
इथे बरेच शूटिंग वगैरे झाले पिक्चरच्या.
हां, नाही ॲग्रो टुरिझममध्ये.
कृषी पर्यटन म्हणून आहे. हा, ॲग्रो टुरिझम म्हणून आहे, भारताच्या नकाशावर आहे.
अच्छा, मग इथे काय काय होत?
लेटेस्ट किचन म्हणून बरेच कार्यक्रम होतात, पार्ट्या वगैरे हे ते.
म्हणजे ॲक्च्युली हॉटेलच आहे, पण थोडं आपण कृषीच्या सानिध्यात हा असल्यासारखं तुम्हाला त्याचं प्राकृतिक याच्यामध्ये आणि निसर्गाच्या सानिध्यात.
फॅमिली. हां हां हा, वेगळा कृषीच्या सान्निध्यात वेगळा, प्राकृतिक सानिध्यात, निसर्गाच्या सान्निध्यात यायचं असलं शहरीकरणापासून तर इथे लोक येतात.
बरोबर बरोबर. आणि त्याचा अगदी फील यावा म्हणून इथे बैलगाड्या आहेत ठेवलेल्या.
But this heritage property.